रूपाली भगवंत जोशी.
हां.
सांगू का?
हो.
सावित्रीनं अल्पायुष्य नवरा केला होता. तिला माहिती होतं की त्याचं आयुष्य कमी आहे, पण जेव्हा तो गेला तेव्हा ते वडाच्या झाडाखाली प्राण सोडले होते. मग वडाच्या झाडापासून ती यमाच्या मागं चालत गेली. यमाच्या मागं चालत गेली आणि तिनं त्याच्याकडून यमाचे प्राण घेऊन आले. यमाकडनं सत्यवानाचे प्राण घेऊन आल्यामुळं आज वडाची पूजा करतात. वडाची पूजा करायचं कारण काय, हा अक्षय वट आहे. अक्षय म्हणजे ह्याला कधीही मरण नाही आहे. हा जवळजवळ 100 वर्षाच्या पुढंसुद्धा राहतो. आणि आजच्या ह्याच्यात आंब्याचं वाण देतात. आंबा हा आपल्या शरीरासाठी पित्तनाशक आहे, म्हणून त्याची ओटी भरायची आणि सवाष्णींना वाण द्यायचं. गहू हा सात्विक आहे म्हणून गव्हानी हे करायची. तांदूळ हे कुठेही पाण्यात लावलं की लगेच रुजतात, म्हणून तांदळाने ओटी भरायची.
हं.
तर असं सत्यवानाने जाऊन सत्यवानाचे जीव तिनं आणले होते वडाच्या झाडाखाली जीव गेल्यानंतर, म्हणून आज वडसावित्री ह्या पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करतात.